अकोला जिल्ह्यातील पैलपाडा गावातील रोपवाटिका, पोपटखेड गावातील रोपवाटिका, केमलापूर गावातील रोपवाटिका यांची विधिमंडळ रोजगार योजना समितीने पाहणी व चौकशी केली असता या रोपवाटिकेमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे असे आढळून आले. विधानमंडळ रोजगार योजना समिती मनोहर चंद्रिकीपुरे यांच्या अध्यक्षतेखाली व विधानमंडळ सचिवालयाचे उपसचिव राजेश तारवी यांच्या संचालनाखाली अकोला जिल्ह्यातील रोजगार हमी योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी 11 ते 13 ऑक्टोबर 2021 ला आले होते. रोहयो योजनेत प्रामुख्याने प्रादेशिक वन व सामाजिक वनीकरण विभागाने वृक्षनिर्मिती लागवड संगोपनाच्या रोहयो व नाविन्यपूर्ण योजनेत अधिकारी कर्मचाऱ्यांनी मजुरांशी संगनमत करून विभागीय अधिकाऱ्यांनी शेकडो करोड व वनरक्षक वाहन चालकासारख्या कर्मचाऱ्यांनी करोडो रुपयांची शासकीय निधीची केलेल्या लुटीच्या पुराव्यासह सामाजिक कार्यकर्ते संतोष गवई, दयानंद गायकवाड, शेख मुन्ना यांनी तक्रार केली असता विधानमंडळ रोजगार योजना समितीने चौकशी केली असता लाखो रुपयांचा भ्रष्टाचार उघड झाला असून आमदार अमोल मिटकरी यांनी याबाबत आस्थेने विचारपूस करीत या गंभीर भ्रष्टाचाराबाबत प्रश्नोत्तर सभेत व घटनात्मक विधानसभा व परिषदेत तारांकित प्रश्नास्वरूपात दोषींवर कडक कारवाई करण्याचे आश्वासित केले आहे. Vidarbha news bureau, Akola.